तर आज 5 वाजता चक्रीवादळ आलेलं आहे आणि पाऊस चालू झालाय. बापरे, आणि पाऊस पण चालू झालाय. आणि याला कसं कळलंय घरी यायचं, नाहीतर हे घरी येत नाही. पावसाला आणि ह्या वाऱ्याला बघून सगळ्या घरी आले हे. ओरो ए ओरो ओरो, काय झालंय? आता वरी जाते पहिलं. बापरे, भयानक आवाज येतोय. आता पहिलं वरती जाते, सगळ्यांना मध्ये बसवले. लुसूला आणून इकडं बांधले. काही खरं नाही. लुसू सेकंड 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 सेकंड, काय नाही घाबरले लुशी. वाऱ्याला आणि पावसाला कसली घाबरले बघितलं का? दे सेकंड. नाही, काय झालं बायला माझ्या, काय झालं घाबरायला? घाबरले शानी बाय माझी. नाही घाबरायचं, घरात घेतलं ना तुला आता. कसली घाबरले, थरथर थरथर करायला लागली. मग अशी सगळ्याला हात नेऊन बसवले. तुम्ही बाहेरच बसलाव का? बाहेर कशाला आलो? आत जावा. आत बसवलं होतं ना, चला. तर आपल्या आश्रमामध्ये असं होतंय, पाऊस आला की सगळं गळतंय इकडून, पत्रे येतं, सगळ्याला आत बसवावं लागते नेऊन. चला चला, बाहेर यायचं नाही म्हणून सांगितलं ना, लय लक्ष ठेवावं लागते. बाहेर यायचं नाही अजिबात कोणी असेल. गाद्या भिजाल्या होत्या ना. कुंभार हे घे वडून, चल चल वड इकडं वड, आपण दोघी वडू, चल वड तिकडून. कारण का तर इकडून सगळा पाऊस येतो आणि मग भिजायला लागतं. तर एक फाट सगळे फुगून यायचे. ये वड अजून, वड अजून, ते तिकडचं पण काढा लवकर, लय धावपळ होती. जुली मग कुंभार त्या चटया काढ, ठेव याच्यावर, ह्याच्यावर ठेव, तिथं गाद्या आणून ठेव. ठेव इकडं.
हा, ठेव इकडे, इकडे ठेव. हे इकडून वसाडा येतो सगळा पाण्याचा. आणि काय असं दिसत नाही, सगळं काढावं लागतं. मध्ये बसा मंगलमावशी, आत बसा. शुभी. शुभी. काय झालं सोना? काय झालं सोना? काय झालं? काय झालं? आत बसा, आत. तसाच पाऊस झालाय. आत्ता थोडंसं वारं थांबले, तरी पण भरपूर वारं आहे अजून पण. पण खूप गरमी आहे, पाऊस पडला पाहिजे. रोहन दादा येऊन बाहेर थांबलाय. 7 वाजलेत, मी निघाले खंदील घेऊन वरती. मगाशी पाऊस वारं झाल्यामुळं लाईट अजिबात नाही आहे. आणि हे आहे लुसूची जागा. लुसू इकडं बसलेले, कारण काही खंदील लावून ठेवले होते वरी, पण चार्जिंग राहत नाही ना एवढे वेळ. मग परत हे सकाळी चार्ज केलेले 3 खंदील आहेत इकडं. सगळे बघा हे आमचे कसं गोळा होऊन बसलेत सगळे एकत्र इकडं. आई आली
चहा घेऊन.
चहा घेऊन. कोण आलं?
आई आली, कंदील घेतली.
हा,
कंदील आली आई, आई आता चहा देते सगळ्यांना.
चहा देते सगळ्याला.
कंदील आणले आई.
हा,
दोन आणलं का? ए, कंदील. हा.
किती खंदील पाहिजे तुम्हाला? काय हे असं होतंय आता?
हा बापरे, केवढा मोठा. हा इकडं ठेवू. हा
छान झाला हो.
तिकडं टूब चालू आहे.
हा ते तूप चालू.
ही वॉशरूमला वगैरे जाता येईल म्हणून ठेवले तुम्हाला, म्हणजे बाथरूमला. हा
चांगलं आहे.
कसा झाला मग आज छकुले पाऊस?
गंमत आहे, मस्त जोर गार पडला.
जोरदार. गार वाटायले ना आता?
हा, मग.
नाहीतर कसं होतं?
गरम झाला आहे.
शेतकरी लोकांना चांगलं.
कुठं चांगले आंबे वगैरे सगळे हे होऊन जातात. राकेश खाली का बसतोय तू?
पण सगळ्यांना असते आंबे.
आ
सगळ्यांना असते. करडई, ज्या गव्हाची पेरणी, भुईमुगाची पेरणी, ह्याला चांगला पाऊस आहे.
आणि आता काय असतं? आता काही नसतं.
रामनवमी म्हणजे गव्हा याचीच पेरणी, भुईमुग आणि भुईमुग, हरभरा, हे रताळे, परत अजून करडई, जवस, तीळ, भगर ह्याची सगळी भाजीपाला. श्रावण महिना लागला सोमवार की सगळ्याला उपास असते.
मग आता कुठं श्रावण महिना आहे?
नाही, आता 3 महिने उगवतात ना सगळे.
बर, तुला सगळं शेतीतलं माहिती आहे का? मला काय एवढं माहिती नाही बाबा.
मला माहिती आहे.
पण आता आमच्या गावाकडे ज्वाऱ्या वगैरे निघाल्या, हरभरा निघाला, ज्वाऱ्या निघाल्या.
गव्हाच निघली.
हा मग मी हा ना इकडं ठेवते खंदील, ह्याचं हे पडते. हा या साईडला ठेवते. काय छकुले कुठं ठेवू?
हा आई
इथं ठेवू?
हा बस बस
बास, जागेवर उठायचं नाही कोणी, कुठं पडायचं नाही.
नाही नाही नाही.
हा आता हे सगळं मागं सरकावून घ्यायचं. बघू संध्याकाळी पाऊस आल्यावर कुमार मॅडम.
मग बघू ना.
हा
आता घ्यायचं. पाऊस चालू आहे बाहेर.
हा कुठे एवढा पाऊस आता गेला की?
पाऊस चालू आहे. जाऊन आले.
बारीक बारीक कमी झाला.
टाकळी घेऊन
कमी झाला ना?
कमी झाला.
डबे घेऊन आले.
आता येत नाही बघा.
आता येत नाही? मग चला इकडे चहा घ्यायला चला. भंडारी कुठे आहेत? भंडारी अंधारात तुम्ही बसला का? नाही बाहेर आले तुम्ही?
आणि एकादशीला ती उपयोगी पडते.
बटन लावा ना तिकडं जाऊन. ह्याचं कुंभार तिकडचं बटन नाही दाबलं का तुम्ही? इकडं कशी लाईट आहे तशी लाईट असणार आहे तिकडं पण. आ? बटन तरी दाबून या भंडारी बाहेर.
त्याच्यामुळं लागली ना.
बटन दाबून तर बघायचं ना नुसतं. दाबले होते?
नाही लागली.
चला तर आज आम्ही खीर बनवली होती दुधाची. आमच्याकडं जे दूध येतं चहाचं ते, आणि त्याचं आम्ही खीर बनवल्यामुळं आज ह्यांना संध्याकाळचा आम्ही कोरा चहा देतोय. बरं आहे का?
मॅडमच चांगली.
सोय करती. खंदिलाची सोय आहे, चहा आणलाय व्यवस्थित.
हो का?
मग.
या की मग, तुम्ही पण मदत करू लागा, या इकडं.
मदत करणारच मी.
या ना मग.
वाटलं मग मी उचलायचे का?
हा.
चहा वाटला म्हणजे उचलायचे का?
आणि मला विचारायचं होतं, मी खरं सांगते, तुम्ही नवे कप कुणी ठेवून दिले आतमध्ये? कोणी ठेवून दिले?
आपल्याला माहिती.
हाय वर.
जुने कप कुणी काढले परत?
माझा मावशी चालते रोज.
नाही नाही, पण आपण काल नवीन कप काढले ना, नवीन प्लेट काढले ना?
होय होय, नवीन होती सगळी कप.
हा ना?
हो.
मग आज कोणी काढले हे जुने कप?
मन्नानीच काढली.
हा का?
हा.
एक से बडकर एक.
हा.
आणि काय करणार मग ते नवीन कप काय करणार? ठेवून दिले का?
वरती.
वरती ठेवून दिले. कधी काढणार?
आताच काढ.
आज काढणार. आणि हे समोर तर सगळे जुने मांडलेत तुम्ही. आता नाही काढायचे, आता डबल काम नाही करायचं. मी सांगितलं होतं ना हे कप नाही वापरायचे म्हणून. दोन चार कपाला दांडे आहेत तेवढेच कप ठेवून द्यायचं मी सांगितलं होतं ना? मग का काढले कप? काय झालं? परत नकोय. हे सगळे दांडे फुटलेले बघा, किती हित करतेत हे बघा, किती हित करतेत हे इथलं. अजून कप दांडे फुटलेले आहेत का? हे बघा.
हा, तीन आहे, तीन दांडे फुटले.
हा, हे कुणी घ्यायला सांगितले दांडे फुटलेले कप?
नाही.
कमी सांगितले दांडे फुटलेले कप वापरायचे म्हणून?
नाही नाही.
हा? दिलेत आईला कुणीतरी नवीन. मग तुम्ही परत पण ह्याच कपात जर पिताय म्हटल्यावर तुम्हाला नाही द्यायला पाहिजे.
आईने काय सांगितलं, नवीन काढल्यावर ही ठेवून द्यायची सांगितलं होतं ना, मग ती का नाही काढली तुम्ही?
नाही, हे कप सेफ्टीसाठी असू द्या ना, आपल्याकडे कोणी आलं, अजून नवीन आजी आजोबा आले तर अजून त्यांना पण नवीन देऊ आपण.
नाही काढायची, हे काप नाही काढायची, पण ती काढायची.
ती नाही काढायची.
मी दांडा फुटलं की काय सांगते, काय सांगते कुंभार?
ती काढायची नाही.
दांडा फुटलेलं कप आपण काय करतो?
फेकून देतो.
हा, मग तुम्ही कसे काय ठेवले?
फेकायची बाई.
मी यांनी माझ्या मावशीनेच ठेवली घरात, ती फेकून द्यायची ना.
आता आमची कुंभार एक तर हित करत होती, आता आमच्यात अजून मंदाबाईचं पण झालंय चालू हित करायचं.
हा, मग माझ्या मावशीनेच ठेवली ती कप.
मंदा मावशी, असं नका ना करू. तुम्हीच दांडे फोडता, तुम्हीच ते दांड्याचे कप ठेवता.
त्यांच्याकडूनच फुटलेली.
फुटलेली वस्तू चांगली नसती. आता ठेव, किती आहेत कप आता इथं?
9 आहेत.
हा, दांडा फुटलेले कप ते ठेव इकडं आणि ग्लास आणा. आणि ताई, ह्या रूम मध्ये जाऊन ग्लास आणा. मंगल मावशीला चहा जास्त लागतो ना, तर आपण ग्लास मध्ये चहा देऊ.
एक कप मी घेऊन टाकते डब्यात टाकते.
हा, बाहेर फेकून द्यायचं. मंगल मावशी, तुझं आहे कप इकडं. चला, बिस्किट देते नंतर. मी वतून ठेवते, या घेऊन जावा. तर आज भरपूर पाऊस झाला आणि
बिस्किट घेतली का?
सगळं इकडं हे गळाल्यामुळं खाली करावं लागलं इकडची जागा. आणि मग इकडं बसून चाललंय आपलं गोड गोड खायचं, चहा प्यायचं. मग आमच्या कुंभार मॅडम आहेत मदतीला.
मंगल मावशी बिस्किट.
हा इकडे.
हा, इकडं दे मंगल मावशीला.
मंगल मावशीला दे ग.
काय मग मंगल मावशी, बरा होता का पाऊस?
हा. भाऊ बरा, ज्वारी निघली, गहू निघला, हरभरा
अरे बाप.
पीस किती दिले का तुम्हाला?
निघला, का पाडव्याच्या आतमध्ये निघला.
ओ मंगल, पीस किती दिले का तुम्हाला?
नाही.
बरं, तुम्हाला.
चला मावशी, काय म्हणतोय आजचा पाऊस?
मी चहा बिस्किट खात. छान छान झालंय आणि वातावरण मला आवडतं मग.
छान असतो का पाऊस? हा,
आज लय वातावरण छान वाटायला लागले आहे. असं वाटायला लागलं लाईट जर असते ना तर खालीच बसलो असतो आपण.
मस्त वाटाले. सगळेजण थंड हवेशीर.
हो, थंड थंड हवेशीर मी आणि चहा बी पेले असते आणि बिस्किट पण खाल्लं असतं.
अग मागे
मग काय, एवढं मस्त झालं असतं.
तू इथं बस.
बशाला टेका देऊन. हा,
आता हनुमान जयंती कवा? मंगळवारी.
अगं हनुमान जयंती संपली, झाली ना आता.
ते उठ तिकडचे सगळ्या उठ्या
असं होय.
हा,
आणि वर बसा.
हे बास.
हनुमान जयंती झाली, आज रामनवमी आहे.
हो, तरी पण दाखवते ऍक्टिंग बरोबर. नाही वन हे इकडे दोघी बसा वरती.
हा,
ये.
या इकडं, इकडे या मंगल मावशी.
वर.
त्यांनी काहीतरी करून दाखवतायत, ऍक्टिंग करून दाखवतायत. तुम्ही सगळे वरती बस. तुम्हाला ऍक्टिंग आता ह्याच्यातच सुचले, अंधारातच सुचले आणि त्या ताईला आमच्या.
बघा, आता जरा बारीक झालो तेव्हा अशी होती.
हा बर,
तू गाणं म्हणते ना? हा.
मला तुम्हाला देते म्हणायला.
हा तू म्हण, म्हण.
म्हणते.
इकडं बस तू आता, इथं बस तू, इथं बस.
बर.
हा
बसा मॅडम, बसा.
हा,
बसा.
जय श्रीराम, जय श्रीराम.
आणि ताईचं काहीतरी
असं अशी acting आहे.
तुम्ही दिसतच नाही काय करताय.
जय श्रीराम, जय श्रीराम.
घाबरलेत सगळे आणि ताई काय करतायत की बरं. होय, ते गदा आहे का हातातला?
हो बघा, असं करतो मी.
हा, छान. वाजवा की हनुमानासाठी टाळ्या.
सुंदर करायला पाहिजे. एक दिवस करूया आई. हा.
काय करायचं होतं?
असंच करूया, पण जरा मजबूत करतो मी.
हा.
आणि दुसरं आहे जय नाही नाही, जय श्रीराम धनुष्य राम. नंतर हे महादेव कणकमंडू, नंतर लक्ष्मी. उठ शंकरा सोड समाधी, उठ शंकरा सोड समाधी, वनात आला आला मदन पाहू दे, उठ शंकरा सोड समाधी. सा सा रे ग म ग ग ग म सा सा आ. अरे, पायाला काय लागलं? वा, काटे.
काटे नाही येत तिथं. छकुली, छकुली किती हसते. काटे नाही येत तिथं. तुम्ही नार गाडी.
उठ शंकरा
आ?
सोड समाधी.
छान म्हणतात.
उठ शंकरा. आले आले धर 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 वारे सारे रे. शिव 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 रे रे. गर्जना पाऊस धारा पाऊस धारा झर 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 आला आला वारा झर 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 म्हणते वनातरी. हे महादेवा, मी तुमची अर्धांगिनी शिव पार्वती देवी, तूच आहे माझे, मी तुझी अर्धांगिनी. तुम्ही मजला मीही तुझला सोडून नाही जवळी रे. उठ शंकरा सोड समाधी, उठ शंकरा सोड समाधी.
खूप छान, मस्त.
आम्ही सगळे करायचो तिकडे कार्यक्रम. वरी शोभे रघु नंदन वामांगे ती सीता माई, जग जननी माझी आई, पश्चात भागी लक्ष्मण पुढे अंजनी नंदन, भरत शत्रुघ्न ते भाई, चवऱ्या ढाळी ती दोन्ही बाई, रत्न जडित सिंहासन वरी शोभे रघु नंदन.
काहीतरी चाललंय. आज लाईट नाही. खूप साऱ्या गोष्टी सुचाल्यात. सगळे बसले तिकडं.